नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालचे व्हिडिओ तुम्ही बघितला तर बघितला असाल की काल दिवसभरात आपण कसं काय काय केलं. आज दुसरा दिवस हे बघा, सकाळी आठ वाजले, आत्ताच उठलो, तोंड वगैरे धुतलं, गोळी खाल्ली आणि आत्ता हे बघा सुरुवात ते ॲपल. आणि आज ॲपल आणि केलाच खायला घेतलंय. तर आठ आठ वाजले, गोळी वगैरे खाऊन झाली आपल्याने. बघा बाहेर बघा पाऊस पडतंय थोडं थोडं, बाहेर बसलोय. आज संडे आहे, आज सर्व आज काही कोण उठणार नाही लवकर, आज सर्व झोपून राहतील. हे बघा बाहेर पाऊस पडतोय आणि मी इकडे बाहेर बसलोय इथे. तर चला या सर्वांनी ॲपल खायला. अजून काही नीट वाटत नाही आहे, कारण काल घेऊन गेलेलो बाहेर, तर आल्यानंतर थकवा थकवा जाणवायला लागला, म्हणजे पाय वगैरे दुखायला लागले. म्हणजे चालण्याची शक्ती तर अजून नाही आहे. बघूयात आता कधी बरं वाटतंय. अजून ट्रीटमेंट चालू आहे, उद्या जायचं आहे दवाखान्यात. हे बघा, तर आता ॲपल खायला घेतोय, या ॲपल खायला. तर मित्रांनो हे बघा ॲपल कट करून घेतले, बघा छोटे छोटे असे छोटे छोटे तुकडे केले आणि आता बसलोय बाहेर खायला. बघा मस्त पावसाचं सकाळ सकाळचं एकदम थंड वातावरण आणि मस्त बाहेर बसलोय ॲपल खायला. हे बघा भारी वाटतंय बाहेर बसून, पण गावची मजा ती गावचीच मजा. इथं सर्व असं एकाच ठिकाणी बसून राहायला लागतं. तर हे बघा आता ॲपल खातोय, तर हे ॲपल खायला. खरं तर खाऊन खाऊन कंटाळा आलाय, म्हणून बघा अर्धाच कापलाय. बघा अर्धा, बघा हा अर्धा आहे ना असंच ठेवलाय, अर्धाच कापलाय, कारण एक पण संपत नाही कधी कधी, कारण कंटाळा आलाय खाऊन. तर चला मित्रांनो, ॲपल आपलं खाऊन झालं. आता आज तर संडे आहे, कोण लवकर उठणार नाही, तर मला जागा राहून पण काय आता उपयोग नाही. झोप तर आपल्याला येत नाही, कारण आपण गावची माणसं, सकाळी चार पाचला उठणारी माणसं. तर आता उठलोय मगाशी, पण आता बसून तरी काय करू, सर्व झोपलेत. तर आता बघतो आतमध्ये कोण उठलाय काय, नाही तर मला पण गप्प झोपायला लागणार आहे. एक जण उठला याच्यामध्ये, उठून मोबाईलवरती गेम खेळतोय, एक झोपलोय. याला सुट्टी, आज संडे आहे त्याच्यामुळे सुट्टी, आज झोपलाय. तर ह्याच्या बाजूला मला पण झोपायला लागणार आहे. चला तर मग ॲपल वगैरे आपलं संपलेलं आहे, खाऊन झालेलं आहे, गोली पण खाऊन झालेली आहे. आणि आता वाजले सव्वा आठ, तर झोपतो. नंतर उठल्यानंतर परत व्हिडिओ आपण चालू करू. आजची व्हिडिओ कशी होते हे शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता चालू झाला इकडे बघा. आज आहेत कांदे पोहे, तर या नाश्ता करायला. आज पोह्यांचा बेत आहे मस्त. बारा वाजलेत, कांदे पोहे खातोय, गोळ्या वगैरे खायचे आहेत. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. मित्रांनो नाश्ता वगैरे झाला नाही, आता मी पुन्हा जेलमध्ये आहोत. बघा आता जेल उघडला, जेलचा दरवाजा, आणि आता चाललोय बाहेर. बघूयात बाहेर कसं काय. सकाळी पाऊस होता, आता साडेबारा वाजले ना रे पोरांनो, साडेबारा वाजले आणि बाहेर चाललोय. चिकन आणायला जातोय. चिकन आज संडे स्पेशल चिकनचा बेत आहे, चिकन आणायला जातोय. बघा हा पोरगा आहे ना, आणि सकाळी पाच वाजता उठून आंघोळ केला आणि परत झोपला, तर तोंड पण नाही धुवला नाही, डायरेक्ट बाहेर आलाय. टिंकू शेटला सुट्टी आहे. तर आता आम्ही कोंबडी आणा, चिकन आणायला चिकन.
अंघोळ करून करून बसलेला आणि मोबाईल बघत बसलेला. आज झोप आली मला.
तर बघूया त्याच्याकडं किती कोंबड्या आहेत त्या. कुठं जायचं आपल्याला, कुठं जायचं आहे?
बोकडा बोकड बोकडवाल्याकडे
बोकडवाला कुठं आहे? तर जवळ आहे काय? जवळ आहे मग लांब आहे?
नाही, लांब आहे.
बघूया आता किती लांब आहे, मला काही इकडचा माहिती नाही.
सात समुंदर पार.
चला तर मग जाऊयात कोंबडी चिकन आणायला.
एक केला.
तुम्ही बघा गावावरनं कुणाची तरी गाय आले इकडं.
कुणाच्या
वासरू आहे, वासरू पाडा आहे गावावरून. कोणाचा इकडं मुंबईला फिरायला आलाय काय माहिती. चिकनच्या दुकानात आलोय. इकडे बघा कोंबड्या, त्या कोंबड्या झोपल्यात रे, ते बघ झोपले खाली बघ झोपले. हे सकाळ नाही झाले अजून बघा. आणि इथं आपल्याला हा कापून देणार आहे कोंबडे. कापूनच ठेवला नाही, रेडीमेड भेटतं का?
बघ. हा.
कापूनच ठेवला नाही म्हणजे कसं जास्त टाइम नको व्हायला. आणि ह्या कोंबड्या झोपल्यात, यांचा काय अजून उजडलाही नाही. नाही बघा या बाहेरचा एरिया इकडे. आणि तो वासरू कोणाचा होता तो गेला तिकडे. हे बघा इकडे ढोरा पण आहेत वाटतं, एकच वासरू दिसतंय बघा, गेला तिकडं.
छोटा छोटा.
ह्या कोंबड्या पटापट कोंबड्या घेतो बारीक करून.
हा बघा, काय विमला नाही गेलेलास काय? नाही, गरम मसाला आहे. काय कलर सेम वाटला ना म्हणून मला वाटलं की विमलच आहे, पण चिकन मसाला घेऊन आले. चिकन मसाला चिकनामध्ये टाकायला ना चिकन मसाला. आता चाललो घरी. तर मित्रांनो अर्धा तास लागतो चिकनवाल्याच्या इथं जायला. अर्ध्या तासानंतर आम्ही चिकन वगैरे घेतला आणि आता घरी चाललो आहे. जवळजवळ आता दीड वाजायला आला असेल.
आणि ब्लॉग
आम्ही चाललेलो <laughs> साडेबाराला काहीतरी आलेलो, तर बारा सव्वा बारा काहीतरी वाजलेत. आता चाललोय. किती वाजले रे? खरा खरा सांग.
एक वाजायला आला.
एक वाजायला आला. मी दीड सांगितला, बघितला नव्हता ना म्हणून. सूर्य पण नाही, नाही तर मग असा पाया पायाखाली सावली बघूनच सांगितलं असता. गावची माणसं ना आम्ही पायाखाली सावली बघून सांगतो वाजले किती, घड्याळाची गरज नाही लागत. चला आता घरी जायला अजून दहा पंधरा मिनटं लागतील. दमवले. बोलत होता ना मी रिक्षाने जाऊया, पण हे बोलतात नको, साठ रुपयाचा आपण काहीतरी खायला घेऊ. यांनी थंडा घेतलाय, घरी जाऊन दोघे पितील, मी पिणार नाही. चलो घरी. तर मित्रांनो इकडे आता जेवणाची आमची तयारी चालू झाली. आज चपाती आणि चिकन आहे जेवायला दुपारी. आणि दोघे जण तिकडे नाश्ता घ्यायला गेलेत, अजून काही बाहेर नाही पडले. चिकन आणायला गेला होता, अर्धा तास लागला, दमला, त्याला भूक लागली म्हणून आता तो नाश्ता करतोय. बघा मागाशी कुठं होता? तोंड धुलास काय तू? तोंड न धुता नाश्ता करताय. उठला आणि तसाच बाहेर गेलेला आणि आता खातोय डायरेक्ट.
चालतंय, हे असं करून बघायला
हा एक, एक माणूस अजून आमचा बाहेर गेला होता नाश्ता आणायला, त्याला घरातलं आवडत नाही. आता काय घेऊन आले बघूया. सार्थक काय पार्सल आणलीस?
Chicken lollipop.
अरे चिकन दुपारी यासाठी आम्ही आणला होता.
सगळ्यांची चला होणार.
इकडे आता आम्हाला पण पाहिजे.
ओके.
डोसा नाही पराठा.
हो, डोसा चिकन पराठा.
आ, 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 आ.
मग खोलले द्या बघू द्या.
चला चला.
हम्म, वाढ बघ.
काय नाही, आम्हाला पण घेऊन.
हम्म, यायचा आला मग स्वतःवर.
शांत शांत.
सार्थक तू असा का बसतस?
सवय आहे.
सवय होय.
आता पण बोलतोय
स्पेशल नाश्ता घेऊन आलाय बाहेरून. पिश पिशव्या फोडायची सवय आहे वाटतं काठीवरच्या.
चटणीला किती आहे प्लेट भर आणि ते हा काय त्याला प्लेट भर.
पिंकू आणि मला चिकन दे बारीक करून हं.
चिकन ना.
चिकन बारीकच आणले. बारीकच आणलेलं आहे.
साधा दूध कशाला
एकदम बारीक.
हम्म.
सार्थक?
हम्म.
मग मोठं मोठं नको पीस,
पीस एवढ्या एवढ्या आहेत ना?
मोठेच असतील.
जरा बारीक करून दे.
दहा मिनिटात दिला ना त्यांनी लगेच.
आखरी समोसा है.
असा वेळ असतो तर बंद करून
वा वा, क्या बात है.
आलू पराठा
आजू गावा.
तो चीजचा पराठा नाही का काय?
चीज ना पनीर.
पनीर पराठा आहे.
अरे त्या बाहेरून चपाती आणलीस ती हा बघ, या इथं घरात
शिकलो तो.
बघू बघू दे गरम आहे,
बनणार होते आता.
मग
बघू दे. मी खात नाही, वास बघू दे.
<laughs>
असं वास
हा सार्थक, तू
किती
पन्नास रुपये
बाहेरून चपाती ही एक घेऊन आलास, इथं घरात भरपूर बनणार होते बघ.
बनवते. बाहेरचा खातं, बाहेरचा खात असतं.
मग दुपारी पण बाहेर जा.
पोराचे.
पप्पांना दाखवला.
आला पप्पा, आला पप्पा, आला बाई. पप्पा बघा काय आणला नाही.
काय नाही आणलं. लागलं तर बनवलं मग त्या फोटो सगळं चांगलं बनवलं.
आता इकडे चिकन कापायला बसलाय बारीक. साकटान घेतो, साकटानावर घाल.
तरी पनीरच नाही घेतलं काय ते बरोबर.
बाहेर पनीरच चिकन सर्व.
मला आवडला.
बारीक करतय बारीक. अरे कापड बिपड कशाला, केलीचं पान घ्यायचं असतं.
बाय संग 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 संग.
खालून तर बघ.
नको.
बाय.
मग
मग मला पण मग आणि पाणी पण दे मग.
आईच बोलताय मग, आईच बोलतो नाही मग.
अर्धा तास झाला तरी आमच्या पोराचा चिकन काय बारीक होई नाही अजून. शोधून शोधून करतोय बिचारा. आणायला पण तोच गेला होता आणि आता बारीक पण तोच करतोय. अजून किती बाकी आहे?
झाला.
चार फोड आहेत अजून ना, चार फोड आहेत. ही आमचे बाकीची माणसं टी व्ही बघायचं काम चालू आहे. कच्चा खातोयस? खा खा. तर मित्रांनो आपली पोरं आता जेवायला बसलेत. मटन मटन चपातीचा बेत आहे आज. इकडं भाऊजी बसलेत आणि माझ्यासाठी स्पेशल बघू दे चपाती भाजी, वाटाण्याची भाजी आणि चपाती. This is chicken. इकडं आमच्या चपात्या होत आहेत. मित्रांनो आत्ता आम्ही खेळायला आलोय खेळायला आलोय. आमच्याकडे बॉल नाही आणि आता हा बॉल आणायला चाललाय. जा लवकर, नाही तर हवा काढीन.
अरे सोड. काय हा मग काय काय करतो?
बघा हा हा चाललाय हा रायडर बघा आमचा रायडर, आणि चाललाय तो बॉल आणायला.
रायडर नाही हो, रायडर.
किती टाइम लागेल रे?
आवाज दे आलास की.
पाऊस आला तर भिजलाच तरी चालेल, पण बॉल घेऊन ये.
खेळू आपण इथं.
आणि इकडे बघा, हा बाजूला परसाव आहे. या परसावाचा मालक कोण नाही. तर हा बेनायचा आहे. जर कोण माणसं भेटत असतील तर या इकडं, हा बेनायचा आहे जरा. इकडं पाठीमागं गार्डन आहे. आणि मित्रांनो एक इथली गोष्ट सांगतो तुम्हाला. हे बघा, इथं एवढा मोठा घर आहे, एवढा मोठा घर आहे. बघायला गेलं तर आमचा अख्खा गाव ह्याच्यात राहील, पण त्या एवढ्या मोठ्या घरात काय राहण्यात अर्थ नाही, कारण शेजाऱ्यांचा दरवाजा बंद असतं. रोहित शर्मा चाललाय तिकडं, गेला तो गेला. एवढ्या मोठ्या घरात इथं म्हणजे बघा शेजाऱ्यांची घरं सगळं दारं सगळ्यांची बंद असतात, कोणाचं काही इथं तोंड दिसत नाही. आपल्या गावालाच बरा, आजूबाजूला एकमेकाला आवाज देऊन सगळे माणसं राहत असतात, बरोबर ना रे?
बरोबर.
इथं तुला आल्यापासून कोण दिसतं इथं कोण आहे कोण नाही? विचार नको करू, होय कोण दिसतं काय?
कोण नाही दिसत.
कोण नाही दिसत, तो त्याचा तो, बाकी कोण नाही. आता हा बॉल आणायला गेलाय तो कधी येईल काय माहिती, तोपर्यंत नुसती बॅट फलकवतय. ए लागत. आणि आता आमचा रायडर बॉल घेऊन आलेला आहे. ओहो ओहो, आर्या का दिवाना, आर्या का दिवाना.
बॉल नाही प्रॅक्टिस केलं मी.
हा चला मग आता खेळूया, मी पाठीमागं थांबणार आहे.
वाटलं
त्याला लागले, त्याला लागले भूक, तो गेला चालून घरात.
वाहिले तो येतो
थांबला नाही ना.
तो टमाटर आहे. दोनचा आणि कशा
तुला दे. रागे तुला
अजून गणपती गेला नाही. अब हा काय हार नाही थांब.
गेलं न गेला कुठं आहे ते का हार आहेत वरचे त्याचे. हो आली मी ते त्याला.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालंय. मी तर काय शाकाहारी माणूस आहे, चिकन बिकन खात नाही. बाकीच्यांनी चिकन विकन खाल्लंय. जास्त चिकन खाणार आमचा सार्थक. तर वो फक्त बोलतो की मी चिकन खात नाही, माझा उपवास सोडून दिलाय, पण जास्त त्यांनी खाल्लाय. जेवण वगैरे झालं आणि आता आपली झोपायची तयारी. हे बघा इकडे कसे पडलेत, आडवे झालेत. आता मी पण झोपतो. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी झाली कमेंटमधून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पोरांनो काय, बाय बाय.